नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण तांब्या पितळेची भांडी kshi स्वच्छ करायची आणि ते सुद्धा आपल्याला जास्त घासायची गरज नाही किंवा कोणताही पावडर किंवा केमिकलयुक्त काहीही वापरायचं नाही आणि जास्त वेळ घासत बसायची गरजसुद्धा नाही. तर या फक्त पाण्याने आपण भांडी स्वच्छ करणार आहोत. तर इथे मी तांब्या आणि पितळेची भांडी घेतलेली आहे. तर ही दोन्ही भांडी बघा किती काळी झालेली आहे. तर ही भांडी स्वच्छ करण्यासाठी आपण फक्त लिक्विड तयार करणार आहोत आणि या लिक्विडने तुम्हाला जास्त घासायची किंवा जास्त वेळ घासत बसायची गरज नाही, तसेच हाताला कोणतीही इजा होणार नाही आणि हे सर्व साहित्य घरगुती आहे. तर आपल्या सर्वांच्याच घरी लिंबू सत्व म्हणजे citric acid सर्वांच्याच घरी असतं. आपण खाद्यपदार्थात वेगवेगळ्या ढोकळा वगैरे फुलवण्यासाठी वापरत असतो. तर हे citric acid कोणत्याही तुम्हाला किराणा शॉपमध्ये सहज मिळतं. तर इथे मी एक चमचा भरून citric acid घेतलेलं आहे. तर हे दोन प्रकारामध्ये येतं. तर एक साखरेसारखं असतं आणि दुसरं अशा प्रकारे पावडरमध्ये असतं. तर माझ्याकडे जे आहे ते पावडरमध्ये आहे, पिठी साखरेसारखं असतं बघा. तर मी इथे एक चमचा भरून citric acid घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. तर तुमची भांडी जेवढी असेल त्या क्वांटिटीनुसार तुम्ही citric acid आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी एवढी भांडी घासणार आहे तेवढंच मी इथे मिश्रण बनवणार आहे. तर इथे मी एक चमचा भरून citric acid आणि अर्ध लिंबू असं प्रमाण घेतलेलं आहे. तर यामध्ये लिंबू मिसळल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच भरून मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये थोडंसं 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, नाहीतर या मिश्रणाने भांडी स्वच्छ होणार नाही.
तर हे मिश्रण
जेव्हा आपल्याला भांडी घासायची असेल तेव्हाच बनवायचं आहे. बनवून ठेवल्यास या मिश्रणाचा काही उपयोग होत नाही. तर म्हणून आपण जेव्हा भांडी घासायची असेल तेव्हाच आपण हे मिश्रण बनवायचं आणि लगेचच भांडी घासायला घ्यायची आहे, तरच आपल्याला याचा फायदा होतो. व्यवस्थित यामध्ये citric acid आणि मीठ विरघळून घ्यायचं आहे. आता आपलं citric acid आणि जे मीठ होतं ते सर्व विरघळलेलं आहे. आता आपण हे मिश्रण भांडे घासण्यासाठी वापरणार आहोत.
यामध्ये पाणी अगदी मी थोडंच वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही हे लक्षात ठेवायचं. आता आपण खाली पेपर टाकलेला आहे कारण ओटा वगैरे खराब होतो. आपण citric acid आणि लिंबाच्या रसामुळे ओट्याला डाग पडतात, त्यामुळे मी इथे पेपर खाली अंथरलेला आहे. तर बघू शकता हे लिक्विड टाकल्याबरोबर अगदी न घासता किंवा न हात लावता आपला हा जो तांब्या आहे तो स्वच्छ व्हायला लागलेला आहे. तर बघू शकता प्लेटमध्ये सुद्धा टाकलेलं आहे हे लिक्विड, तर प्लेटसुद्धा अगदी स्वच्छ झालेली आहे. तर अशाच प्रकारे सर्व आपल्याला हे लिक्विड आहे ते यावर पसरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही सॉफ्ट घासणीने सुद्धा यावर हे लिक्विड व्यवस्थित पसरवून घेऊ शकता किंवा घासू शकता. आता आपल्याला या तांब्याच्या आतमध्ये थोडंसं लिक्विड टाकायचं आहे आणि घासणीने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. आतूनसुद्धा हा तांब्या व्यवस्थित क्लीन होईल, तर त्यासाठी तर बघा मी व्यवस्थित हाताने आधी हे लिक्विड पसरवून घेते. त्यानंतर आता जिथे हात पोहोचणार नाही तिथे आपल्याला घासणीने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तर तुम्ही हाताने न करता घासणीने सुद्धा घासू शकता, त्याने सुद्धा छान निघते आणि लिक्विडसुद्धा कमी लागतं. तर त्यासाठी तर बघू शकता हा तांब्या किती छान असा स्वच्छ झालेला आहे. आधीचा आणि आताचा तांब्यामध्ये फरक बघू शकता तुम्ही. तर आता हे लिक्विड जे प्लेटमध्ये टाकलेलं होतं ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित हाताने या प्लेटला लावून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे सर्व आपण भांडी घासून घ्यायची आहे. तर हाताने सुद्धा घासू शकता किंवा अशा प्रकारच्या घासणीने घासलं तर लवकर निघेल आणि आपल्याला हाताने घासत बसायची गरज नाही किंवा हाताने पसरवत बसायची गरज नाही आणि लिक्विडसुद्धा कमी लागतं घासणीने घासल्यामुळे. या लिक्विडने तुम्ही भांडी स्वच्छ केल्यानंतर विम लिक्विड किंवा कोणतंही भांड्याचं साबण त्यांनी नंतर स्वच्छ करायचे आहे, म्हणजेच या भांड्याला डाग पडणार नाही आणि भांडी काळीसुद्धा पडणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ही भांडी एक एक करून घासल्यानंतर आपल्याला एक एकच पुसायची आहे, नाहीतर आपण एका वेळेस भांडे घासू आणि नंतर एका वेळेस पुसू तर असं करायचं नाही, कारण भांड्याला डाग पडतात आणि डाग पडले की लगेच भांडी काळी पडतात म्हणून. तर आता मी इथे सर्व भांडी पुसून घेतलेली आहे.
तर मी या लिक्विडने स्वच्छ केल्यानंतर मी विम लिक्विडने भांडी स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतरच मी पुसून घेतली. या लिक्विडने घासून झाल्यावर तुम्ही भांड्याचा रिझल्ट बघू शकता. तर खूप अशी मस्त भांडी निघतात या लिक्विडने आणि काळजीसुद्धा आपल्याला तेवढीच घ्यायची आहे, नाहीतर भांडी काळी पडतात. तर आता तांब्याची भांडी झाल्यानंतर मी आता इथे पितळीचे भांडीसुद्धा स्वच्छ करून घेते आहे. तांब्या पितळेची कितीही भांडी खराब असली तरी या लिक्विडने अगदी 2 मिनिटांमध्ये स्वच्छ होते आणि आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि भांडीसुद्धा तेवढी छान निघतात. तर अशा प्रकारे मी घासणीने घासून घेणार आहे. तर जिथे हात पोहोचत नाही किंवा जिथे आपला हात जात नाही तिथे अशा प्रकारे घासणीने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे किंवा अशा प्रकारच्या फटी असेल तर तुम्ही ब्रशनीसुद्धा घासून घेऊ शकता. तर आता मी व्यवस्थित घासून कोरडं करून घेतलेलं आहे. तर बघू शकता हे जे ताट आहे हळदी कुंकवाचं ते सुद्धा स्वच्छ असं निघालेलं आहे. दोन्ही आपली तांब्या पितळीची भांडी घासून पुसून कोरडी केलेली आहे किंवा तुम्ही याला उन्हामध्ये सुद्धा थोडा वेळ ठेवू शकता.
व्यवस्थित
तर यामुळे सुद्धा या भांड्यावर डाग पडत नाही.
तर दोन्ही.
दोन्ही तांब्या पितळीची भांडी अगदी नव्यासारखी झालेली आहे. तर ही 2 मिनिटात भांडी घासण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.